बदलापूरची दुर्दैवी घटना ही घडल्यानंतर आमचे मंत्री आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी, अजितदादा ह्या सर्वांनीच ह्या विषयावरती तडा लावण्यासाठी प्रयत्न केले होते. काल तक्रारीनुसार जो अपराधी आहे त्याला समन्स घेऊन आमचे पोलीस जात असताना त्यांनी पोलिसांची रिव्हॉल्वर खेचून त्यांच्यावरती राऊंड करण्याचा प्रयत्न केला, तर संरक्षणासाठी पोलिसांनी जे गोळ्या शिंदेवरती झाडलेल्या आहेत त्याच्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. कायद्याचं सरकार आहे आणि कायद्यानेच काम करणारे आमचे देवेंद्र भाऊ आहेत, त्यामुळे कायद्यानेच काम करून माझ्या आया चिमुकलीला न्याय द्यायचा एका दृष्टीने सरकारने प्रयत्न केलेला आहे. जे विरोधक आजपर्यंत बोंबलत होते की तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, आता ज्या वेळेला त्या अपराध्याला पोलीस पकडायला गेले आणि त्यांनीच पोलिसावर उलट फायरिंग केली, पोलिसांची गन खेचून घेतली, तर कायद्याने संरक्षणासाठी रिव्हॉल्वर चालवायचं कायद्याने दिलेलं आहे, तर पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणाने केलं असेल.